नगरपरिषद व नगरपंचायती निवडणुका 2025 निर्णय अधिकारी नियुक्त. नगरपरिषद व नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी शासनाच्या निकषांनुसार या नेमणुकांना मंजुरी दिली असून निवडणूक प्रक्रिया शांततेत, पारदर्शकतेने व सुव्यवस्थित पार पडावी यासाठी सर्व तयारी पूर्ण आहे. मुख्य नेमणुका नगरपरिषद व नगरपंचायती. कोपरगाव नगरपरिषद निर्णय अधिकारी श्रीमती भारती सागरे, सहाय्यक अधिकारी महेश सावंत, सुहास जगताप. संगमनेर नगरपरिषद अरुण उंडे, धीरज मांजरे, श्रीमती धनश्री पवार. श्रीरामपूर नगरपरिषद किरण सावंत पाटील, मिलिंदकुमार वाघ, मच्छिंद्र घोलप. जामखेड नगरपरिषद नितीन पाटील, अजय साळवे, मच्छिंद्र पाडळे. शेवगाव नगरपरिषद प्रसाद मते, आकाश दहाडदे, श्रीमती विजया घाडगे. पाथर्डी नगरपरिषद सुभाष दळवी, उद्धव नाईक, दिग्विजय पाटील. राहता नगरपरिषद श्रीमती मनीषा राशीनकर, अमोल मोरे, वैभव लोंढे. राहुरी नगरपरिषद अनुपसिंह यादव, नामदेव पाटील, सोपान बाचकर. देवळाली प्रवरा नगरपरिषद श्रीमती गौरी सावंत, ऋषिकेश पाटील, DP Shekatkar. Nevasa नगरपंचायत सुधीर पाटील, संजय बिरादार, निखिल फराटे. शिर्डी नगरपरिषद माणिक आहेर, सतीश दिघे, बीबी मुळे. श्रीगोंदा नगरपरिषद श्रीकुमार चिंचकर, सचिन डोंगरे, श्रीमती पुष्पगंधा भगत. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांचे निर्देश. सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करून निवडणूक प्रक्रिया शांततेत, पारदर्शकतेने व सुव्यवस्थित पार पाडावी. शांततेत निवडणूक, लोकशाहीत सहभाग. मतदान करा, जबाबदार नागरिक बना.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.